हे बाबूलाल देवराम आढाव, राहणार तलवाडे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. हे ज्ञानेश्वरीचे साधक आहेत. लखमापूर नामपूर हायवेवर दोंडेश्वर डोंगराच्या पायथ्याशी एका पत्र्याच्या शेडमध्ये ते राहतात. त्यांच्या डोक्यावर कुऱ्हाडीचे घाव दिसतात. एक पाय त्यांचा लंगडा आहे, ते अपंग आहे. त्यांनी संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ केलेली आहे. ते एका माणसाकडून 1 रुपयाच मागतात आणि ह्या जनतेच्या 1 रुपयाच्या बळावर त्यांनी दोंडेश्वर डोंगराच्या पायथ्याशी 500 झाडांची राई केलेली आहे.
माझ्या लुणामध्ये 100 रुपयाचं पेट्रोल टाकायचो आणि बाकी पैसा त्या नामपूर, मालेगाव, सटाणा ज्या परिसरात मागत फिरलो, एक व्यक्ती 1 रुपया, त्याच्यापासून तो संध्याकाळपर्यंत जमणारा 1200-1300 रुपये तिथंच दुकानात जमा करायचा. शेठ मला 4 क्विंटल लोखंड पाहिजे, हे पैसे जमा करत राहा, मी जंगलात राहतो. ती पावती जमा पैसे ते जमा केले पैशाची पावती मात्र खिशात ठेवायचो आणि इथं मंदिरात यायचो. अशा पद्धतीने स्वामीजी विजयादशमी 2012 तर विजयादशमी 2019 या 6.5 वर्षामध्ये कोट्यावधी रुपयाचं काम तुमच्या कृपेच्या वैभवाने, तुमच्या कृपेने माझ्याकडून करून घेतले. किंबहुना तुमचे केले तर माझे जे उरले पाईक पण.
2019च्या करोनाच्या काळामध्ये त्यांनी रात्री डिझेलचा टेंबा लावून 5 गुणिले 5 गुणिले 5 असे खड्डे खणले. सुरुवातीला स्वतः खणले, रात्रभर खड्डे खणायचे आणि दिवसा कोणाकडून तरी भाकरी मागून, भाकरीचा डबा मागून जेवायचं आणि 6 तास झोपायचं आणि पुन्हा रात्री खणत राहायचं. जर कोणी मदत केली तर मदत घेतली, मदत नाही दिली तर स्वतःच खणत राहिले. अशा तऱ्हेने 1 महिना 1.5 महिना त्यांनी हे खड्डे खणले. त्या खड्ड्यामध्ये त्यांनी वनखात्याकडून वड, पिंपळ, बेल, चिंच आणि इतरही अशी झाडे 500 झाडे लावलेली आहेत.
ही अशी झाडं आहे, ही अशी 100 बेलाची झाडं आहे, चिंचेची शेकडो आहेत, वडाची शेकडो आहेत, पिंपळाची शेकडो झाडं आहेत. हे बघा, हे चिंचेची झाडं स्वामीजी. आणि हे आहे का, हे बेलाचं आहे.
त्यांचं म्हणणे आहे की तुम्ही 100 भाषणं देण्यापेक्षा एक कृती करा. झाडे लावा, झाडे लावा असे भाषणं देत फिरण्यापेक्षा स्वतःच्या ताकदीवर, मर्यादेवर, स्वतःच्या सामर्थ्यानुसार तुम्ही झाडं लावा आणि त्या झाडांना जगवा. झाडे नुसते लावून उपयोग नसतात, तर झाडांना पाणी पण द्यावे लागते. आणि हे पाणी देण्यासाठी बाबूलाल बुवांना खूप मोठी कसरत करावी लागते. एक पाय मोडका आहे, कणा मोडका आहे, अशा वेळेला डोंगरावर चढत चढत ते पाणी देऊन झाडे जगवतात. कारण पाणी दिलं नाही तर झाडं मरतात, म्हणून पाणी देणं आवश्यकच असतं. सुरुवात त्यांच्याकडे एक बोर आहे, पण हे बोर केवळ 6 महिने डिसेंबर पर्यंत चालतं आणि डिसेंबर नंतर ते आटून जातं. झाडांना तर मे, जून, जुलै, ऑगस्ट असे 5-6 महिने पाणीच द्यावं लागतं आणि ती पाणी दिली नाही तर झाडं वाळून जातात. याने सुरुवातीला 15 लिटरचे 2 डबे घेतले होते, त्याला एक बांबू जोडला होता आणि ते 2 डबे भरून डोंगर चढून झाडांना पाणी देत असायचे. पण हे झाडांना पाणी देत, डब्याने झाडांना पाणी देत असताना त्यांच्या कण्याची, मणक्याची गादी थोडी हल्ली, चेपली गेली आणि त्यांना पाठीचं दुखणं जे लागलेलं आहे ते काय त्यांची पाठ सोडत नाही. ते पायाने अपंग आहेत आणि त्यांना अटॅकही झाला होता, तरीही त्यांनी जीवाचं रान करून ही झाडं जगवली. त्यांनी आपल्या कुटियाच्या जवळ जनतेच्या मदतीने आणि स्वतःच्या सामर्थ्याने 10,000 लिटरचं एक टाकी बनवून घेतलेली आहे. या टाकीत ते दर आठवड्याला 2 टँकर पाणी टाकतात आणि या 2 टँकर पाण्यासाठी त्यांना 1000 रुपये खर्च येतो आणि एक आठवड्यामध्ये ती 500 झाडे आळीपाळीने भिजवतात. पाणी त्यांना विकतच घ्यावं लागतं. त्या टाकीवर त्यांनी अर्धा हॉर्स पॉवरचं टुलू पंप घेतलेला आहे आणि या टुलू पंपाची अर्धा इंचाची 600 फुटाची नळी डोंगरापर्यंत नेलेली आहे. मोटर सुरू करतात आणि तिथून नळीने जसं जमेल तसं झाडांना पाणी देऊन जगवत असतात. ते आता अपंगता, कंबर दुखणे, अटॅक आदी दुखण्यामुळे गलित गात्र झालेले आहेत. पूर्वीसारखा त्यांच्याकडून श्रम होत नाही. लोक त्यांना आता विश्राम घ्या, विश्राम घ्या, काही करू नका, बसून आपली ज्ञानेश्वरी वाचा अशा तऱ्हेने सांगत असतात. पण याची बचेंगे तो और भी लढेंगे अशा तऱ्हेने त्यांची वृत्ती आहे, मनोवृत्ती आहे.
आणि आता ह्या मणक्याच्या आजारापासून माझं शरीर सेवा करू देत नाही. नाहीतर स्वामीजी मला मणक्याचा आजार लागला नसता का? ते बघा, ते खडकही फोडून टाकलं असतं. हे बघा, ते खडक आहे का ते, तिथं सुद्धा फोडून खाडून माती आणून त्याला टाकली असती. हा.
त्यांचं मन झाडामध्येच रमतं. झाडासाठी तो कोणताही त्याग करायला तयार आहे.
त्यांचं जगाला सांगणं आहे की भगवंताने मला बळ द्यावं, सामर्थ्य द्यावं, शक्ती द्यावी, थोडंसं आयुष्य द्यावं, तर मी 1000 झाडं अजून लावून दाखवतो आणि जगवून दाखवतो. माझं झाडावर प्रेम आहे आणि उघडे बोडके डोंगर मला पाहवत नाही. मी मेलो तर मला या झाडामध्येच तुम्ही गाडा, मी या झाडाच्या कुशीमध्येच विश्रांती घेईन. वन खाते, शासकीय अधिकारी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यापैकी कोणीही बाबुलाल आढाव यांच्या या वनीकरणाच्या कार्याची दखल अजूनपर्यंत तरी घेतलेली नाही. आता तरी या सगळ्या मंडळींनी एक साध्या सुध्या भोळसट महात्म्याने उघड्या बोडक्या डोंगरावर जे वनराई उभी केलेली आहे याचं दर्शन घ्यावं, विस्तारपूर्वक त्याचा प्रचार करावा, जमल्यास त्यांचा सत्कार करावा, त्यांच्या अडीअडचणी आहेत त्याची दखल घ्यावी आणि त्यांना मदत करावी. या महात्म्याने पंगू लंघयते गिरीम ही म्हण सार्थ केलेली आहे. तेव्हा सगळ्याच लोकांनी ज्यांना जमेल त्यांनी या महात्म्याला मदत करावी, यासाठी हा व्हिडिओ उभा केलेला आहे.